ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कळंबा कारागृहात सापडला पुन्हा मोबाईल, तिघांवर जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल. कळंबा कारागृहाच्या सर्कल क्रमांक 5 मधील बॅरेक क्रमांक 3 व 4च्या बाजूस असलेल्या शौचालयासमोर गुरुवारी कारागृह पोलिसांना मोबाईल सापडला. या प्रकरणी मोक्का न्यायालयीन बंदी अजय भोपाळ सोनावणे, शौकत मेहबूब शेख आणि कुणाल प्रशांत भोसले यांच्यावर जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सतीश माने वय 32 राहणार कळंबा यांनी फिर्याद दाखल केली आहे. कळंबा कारागृहामध्ये ऑपरेशन कोल्हापूर क्लीन ही मोहीम राबवली जात आहे. त्यामुळे कारागृहात मोबाईल सापडण्यास सुरुवात झाली आहे. गुरुवारी मोबाईल हँडसेट, मोबाईलची बॅटरी आणि लहान आकाराची डायरी या वस्तू मिळून आल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.